तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रियाच्या पायावर तुळशीपत्र पाण्याने धुवून निघून जातं. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. पूजन करण्यासाठी अस्मिता बसते पण प्रिया दिसत नाही. तर सगळे इकडे तिकडे बघतात आणि म्हणतात प्रिया कुठे गेली? तर प्रताप म्हणतो आता तर इथे होती, कुठे गेली? बहुतेक तिच्या रूममध्ये गेली असेल. जा बरं अस्मिता, तिला घेऊन ये खाली. अस्मिता म्हणते मी कशाला, सायली वहिनीलाच पाठवा. तर सायली म्हणते ठीक आहे, मी बोलवते तन्वीला. तर प्रियाला बोलवण्यासाठी सायली तिच्या रूममध्ये जाते आणि प्रिया आपल्या पायावरती कोरून कोरून तुळशीपत्र काढत असते. तिथे गेल्यावर सायली प्रियाला आवाज देते, अगं चल लवकर, आपल्याला पूजन करायचं आहे ना. तर प्रिया म्हणते मी अजिबात बाहेर येणार नाही आहे, हे असं पाय वगैरे धुणं मला काय अजिबात पटत नाही आहे. तर प्रिया म्हणते मी तरी कुठे या घरची मुलगी आहे, तू फक्त अस्मिताचे पाय धु आणि तिचं पूजन कर. तर सायली म्हणते ठीक आहे, पण हे सगळ्यांना तू बाहेर येऊन सांग ना, असं वाटायला नको की मी तुझं पूजन करत नाही आहे. प्रियाला समजत नाही काय करावे. तिचं आतमध्ये पायावर कोरून कोरून तुळशीपत्र काढायचं काम चालूच असतं. वॉटरप्रूफ मेकअपच्या सहाय्याने ती तुळशीपत्र काढत असते. प्रिया मनातल्या मनात विचार करते, ही काय मला तुळशीपत्र खूप घासून धुणार नाही आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, जाते बाहेर आणि करते पूजन. असा विचार करत प्रिया रूमच्या बाहेर येते. तन्वी खाली गेल्यावर सगळे तिच्याकडे बघत असतात. अर्जुन आणि चैतन्याचं बोलणं होतं, आता हिचा खेळ खल्लास होणार. रविराज तर म्हणतात काय गं तन्वी, कुठे होतीस तू इतक्या वेळ, काय करत होतीस, चल लवकर बस, पूजन करायचं आहे ना. तर प्रिया म्हणते खरं सांगू का, मला तर हे आवडत नाही आहे. तर रविराज सर म्हणतात अगं ते विधी असतात, हे विधी करायलाच लागतात. मग प्रिया पूजन करण्यासाठी बसते आणि सायली पूजन करायला सुरुवात करते. तर तिथेच सुमन उभी असते. ती सायलीला सांगते, सायली व्यवस्थित पाय धुवून घे आणि पायाला अष्टगंध लाव. तेवढ्यात तिथे नागराज येतो आणि मनातल्या मनात विचार करतो, काय मूर्ख मुलगी आहे ही, स्वतःचाच पाय धुवून घेत आहे आणि ती पाय जर धुतले तर स्वतःचं सत्य बाहेर पडेल ना, असा नागराज मनातल्या मनात विचार करत असतो. अर्जुन एकटक प्रियाच्या पायाकडे बघत असतो. सायली ही पाय धुता धुता अर्जुनकडे बघत असते. अर्जुन सायलीला इशारा करतो की नीट पाय धू, काही करून सत्य तिचं बाहेर आलं पाहिजे, असं सायलीला इशारा करतो. तर सायली प्रियाचे पाय धुत असताना तिचं लक्ष तुळशीपत्राकडे जातं आणि तीही मनातल्या मनात विचार करते, ही तर माझ्या पायावरची खूण आहे आणि प्रियाच्या पायावर कशी, म्हणून अर्जुन सरांनी मला हे पाय धुवायला सांगितले असेल का, असं सायली मनातल्या मनात विचार करते. आणि असा विचार करून सायली रगडून रगडून प्रियाचा पाय धुवू लागते. प्रियाचा पाय धुतल्यावर ताटामध्ये काळं पाणी येतं. हे पाणी बघून सगळे विचार करू लागतात, हे काय झालंय? सगळेजण सायलीला विचारतात, अगं सायली हे असं काळं पाणी कसं?
तन्वीच्या पायामध्ये असं काळं पाणी का आलंय? तर सायली म्हणते, मला नाही माहिती, तिच्या पायाला काहीतरी काळं लागलं होतं, ते पाय धुतल्यावर निघून गेलं. तर रविराज सर म्हणतात, तुळशीपत्राची खून अशी कशी निघून गेली? पूर्णाईसुद्धा म्हणते, ही तर बालपणीची खून आहे, ही निघत नसते कधी अशी. ही जन्मखून बघून तर आपण हिला तन्वी म्हणून स्वीकारलं आहे, मग ही खून निघून कशी गेली? सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. रविराज सर तर म्हणतात, कोण आहेस तू, आम्हाला इकडे फसवायला का आली आहेस? असं म्हणत चिडलेले रविराज सर प्रियाचा गळा आवळतात आणि म्हणतात, मला सगळं सत्य समजलं पाहिजे, कोण आहेस तू आणि का आली आहेस? प्रिया पूर्णपणे गडबडून जाते आणि हे सगळं सत्य अशा प्रकारे बाहेर आलेलं असतं. प्रियाचं पितळ अशा प्रकारे उघडं पडलेलं असतं. तर येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आपल्याला समजेलच का प्रियाचं काय झालं आहे आणि घरच्यांनी काय केलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल.